चावी चावी.
चल खाली उतर. चल चल चल, नाही जाऊ चावी. उतर. चल पोलीस स्टेशन. चल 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 पोलीस.
तू पोलीस आहे? बायाने काय केलंय?
बायाने हाय ना लोकांचा खाऊ चोरला.
लोकांचा?
खाऊ.
का?
काय माहिती मला, बॉल पण चोरला.
कोणत्या लोकांचा चोरला?
ह्या इथं होत आहे मोठं घर, तिथं मोठे घर, तिथून खाली गेलं.
मग तू त्याला पकडलं का चोराला? चोर कोण आहे?
बाया.
पकड की मग.
बाया गाडी चालवतो ना, त्याला उतरव खाली.
तू गाडीला अशी थांबव.
थांबव, थांबव. चोरलंय. हे पोलीस स्टेशन. चल पोलीस स्टेशनला, चल पोलीस स्टेशनला, चल चल खाली, चल पोलीस स्टेशन, चल पोलीस स्टेशन, चल चल पोलीस स्टेशनला.
परत करणार का तसं म्हणाव? परत करणार का?
तुझं करणार का परत?
चोरी करणार का?
चल, जाते पोलीस. चल चल, आता किती पोलीस स्टेशनला नेणार. चल चल, हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड. तू नाही ना.
लागत आहे.
चल पोलीस स्टेशनला. चल.
ओढून चालवले काय तुला? का रे? नको नेऊ आमच्या आरोला, नको नेऊ.
त्याने आहे ना खाऊ चोरला, बॉल झाला तर चोरली.
हा. कुणाची?
त्या लोकांची.
कुठल्या लोकांची?
त्या तिथं मोठं घर दिसतंय ना तुला, त्यांची.
हा हा हा. अयो, मग ते तुझ्याकडे आलते का पोलिसांकड?
हा.
तुला काय म्हणले ते?
ते लोक माझ्याकडे आलते, बोलले भैयानी तुमच्या माझं खाऊ बॅट बॉल बॉल चोरलाय.
हां. मग तू काय केलं?
लोक इथं थांबले, मग बाहेर वर चोरत चालली.
हां. तू पकडलं का मग चोराला? हा, चला मग त्याला अटक कर, चल.
या चोरलंय. चल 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 चल.
बा. अयो, काय करती? काय करती बायाला माझ्या? नको नको. अयो, काय केलं?
काय केलं तू? कोंडून घेती? आता परत नाही करणार भैया, सांग तिला.
अयो, नको ना. नाही करणार परत.
पोलिसांना सांग, पाया पड तिच्या. नाही करणार म्हणाव मी, नाही करणार सांग की भैया.
नाही करणार, सॉरी.
परत नाही चोरी करणार म्हणाव मी.
परत.
आता बोल बोल त्यांचं दे.
त्यांचं देऊन टाक काय आहे ते.
लोकांचं घ्यायचं नसतं ना मम्मा.
लोकांचं घ्यायचं नाही.
आपलं नवीन, मी नवीन आणणार ना मग.
हा, नवीन आणलेलं घ्यायचं नाही लोकांचं. सुटून चालला चोर, सुटून चालला, गेला गेला, पकड पकड पकड.
चल, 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 पिंजरा दाबला मी. चल, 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 चल.
चोर पळाला, चोर पळाला.
पोलीस पिंजऱ्यामध्ये बंद.
पिंजऱ्यामध्ये बंद करायचंय वय.
चल, चल, पोलीस स्टेशनला. चल, चल, चल.
धरा बॉल तुमचा, धरा.
हा, दिला दिला.
गाणे बॉल तुटलाय हो, नवीन आहे. चला मला बाबा तोडून आण.
मला माफ करा, मी परत नाही चोरी करणार. मला सोडून द्या, सोडून द्या ना.
आता पिंजऱ्यामध्ये मग सोडलं.
Thank you.
Like करा, लाईक करा,
video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत बघा व चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय बाय. आता.